नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकींच्या निमित्ताने रोजच्या रोज काही ना काही चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही आघाड्यांमध्ये बऱ्याच काही गोष्टी घडत आहेत, विलक्षण घडामोडी घडत आहेत, खळबळजनक वक्तव्य केली जात आहेत, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मी महाविकास आघाडीवरती बोलणारच आहे, पण आज बोलणार आहे ते महायुतीबद्दल. महायुतीला पंचेचाळीस जागा अठ्ठेचाळीसपैकी जिंकायचं टार्गेट त्यांनी ठेवलं आणि असं टार्गेट ठेवलं असूनही सतत एकापेक्षा एक नेते आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. काँग्रेसमधनं आता आवक सुरू झालेली आहे महायुतीमध्ये, भाजपमध्ये अशोक चव्हाण आले, त्याच्यानंतर अजून दोन तीन आमदार, माजी आमदार वगैरे नेते मंडळी आली आणि अजूनही काही लोक जाऊ शकतात. दुसरीकडे दोन पक्ष तर फोडलेले आहेत, पण काँग्रेसही तिसरा जो पक्ष आहे, म्हणजे जो या जो पक्ष फोडण्याची सुद्धा इच्छा कदाचित असू शकते महायुतीची, म्हणजे विशेषतः महाशक्तीची. जर तुम्हाला वाटते गेले दोन वर्षांपासून की आम्ही किमान पंचेचाळीस जागा लोकसभेच्या जिंकून आणू आणि महाराष्ट्र मोदींना अशा प्रकारे मोठं मोठंच्या मोठं देणगी देणार आहे, दान देणार आहे, त्यांच्या पदरामध्ये यश यशाचं मोठं माप टाकणार आहे, अशी जर भाषा केली जात होती तर मग एका पाठोपाठ एक पक्ष फोडण्याचं काम काय चाललेलं आहे, कशासाठी चाललं आहे? अगदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुद्धा आपल्या बाजूने वळवण्याचं काम का चाललंय? राज ठाकरेंना दिल्लीमध्ये बोलावून घेण्याचं कारण काय होतं? जर तुम्हाला त्यांच्या व्यतिरिक्त जर पंचेचाळीस जागा मिळणार होत्या तर हे कशासाठी? याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला यावेळी फार मोठा झटका बसणार आहे असं स्वतःलाच वाटलं असावं, म्हणून ही धावपळ चालू आहे हे प्रथम लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की आता एकनाथ शिंदे गट, अजितदादा गट यांना जास्त जागा हव्या आहेत, त्या जास्त जागा मिळत नाही आहेत त्यांना, त्यामुळे त्यांच्यामध्ये फार मोठी अस्वस्थता निर्माण झालेली आहे. दुसरी गोष्ट, एक एक गोष्ट सांगतो तुम्हाला. भाजपची काय अस्वस्थता आहे, तर भाजपचं म्हणणं आहे की ठाणे, कल्याण, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागा त्यांनी जर शिवसेना शिंदे गटाला त्यांना मिळतील अशी शक्यता आहे. रायगडची जागा सुनील तटकरे लढवणारे जाहीर झालेलं आहे. तर भाजपला मुंबई वगळता कोकणात, अख्ख्या कोकणात फक्त भिवंडीची जागा मिळते त्यांना. मग कोकणात भाजपला काही स्थानच नाही.
असं कसं चालेल? आमची ताकद आहे आणि आम्हाला तिथे तुम्ही जागाच देत नाही, म्हणून किमान ठाण्यामध्ये एक तर शिंदे गटाकडे प्रभावी उमेदवार नाही. जरी एकनाथ शिंदे हे ठाण्याचे असले तरी ठाण्यामध्ये बघा शिवसेनेकडे तगडा उमेदवार आहे, म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडे राजन विचारे हे मो <clears throat> मोठे आमदार खासदार, त्यांचे तगडे उमेदवार तिथे आहेत. त्यांच्या तोडीस तोड असा उमेदवार हा एकनाथ शिंदे गटाकडे नाही, तो आम्हाला द्या अशी भाजपची मागणी आहे. पण शिंदे गट तिथे हटून बसलाय की मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात जर आमचा नसेल खिलाडी तो उपयोग काय, मग आमच्यावरती लाचारीचा आरोप होईल. मिंधे गट आम्हाला म्हणतातच, मग आम्ही अजूनही भाजपच्या भाजपला शरण जा गेलेलो आहोत, भाजपपुढे आमची ना काही चालत नाही, मात्रा चालत नाही, नांगी टाकली आहे भाजपपुढे अशी टीका होईल असं शिंदे गटाला वाटतं. भाजपचं आणखीन एक म्हणणं आहे ते असं की विद्यमान खासदार जे पालघरचे आहेत राजेंद्र गावित, तर ते काही कॅन्डिडेट चांगले नाहीत, त्यांना बदला. आणि त्या ठिकाणी म्हणजे भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तो उमेदवार नको आहे आणि म्हणून भाजपचा पालघरमध्ये शिंदे गटाला जर उमेदवार द्यायचा असेल तो चांगला उमेदवार द्या, गावित हा उमेदवार देऊ नका असं भाजपचं म्हणणं आहे. मतभेद आहेत खूप या तिन्ही पक्षांमध्ये, म्हणजे जरी ते कितीही म्हणत असले सगळं व्यवस्थित चालले अलबेल आहे, तसं नाही आहे. आणि मनसेला घेण्यामध्ये महायुतीत जर मनसे म मला घेतलं तर त्याच्यामुळे आम्हाला काय काय त्याग करावा लागेल. मनसे जागा मागते, मुंबईत बाळा नांदगावकरांना त्यांना उभे करायचे उभं करायचे, त्यांना शिर्डीची जागा पाहिजे, त्यांना नाशिकची जागा पाहिजे आणि हे द्यायला शिंदे गट तयार नाही. मनसेला मनसे आणि आमचे विचार हिंदुत्वाचे आहेत असं जरी म्हटलं जात असलं तरी त्याग करायला शिंदे गट तयार नाही आहे. कारण शिंदे गटाच्याला तेरा खासदार ते शिंदे गटामध्ये आहेत, किमान तेवढे तरी आम्हाला खासदार आमच्या तेवढी जागा जागांवर आम्हाला तिकीट तरी मिळाली पाहिजे. ती जर मिळाली नाही आणि शिवाय काही ठिकाणी पराभव झाला तर बघा तेरा खासदार आत्ता आहेत, ते दोन चार खासदार फक्त राहतील शिल्लक, कारण काही ठिकाणी पराभव होणारच आहेत असं म्हणतायत लोक. कारण उद्धव ठाकरे यांची लाट आहे अक्षरशः महाराष्ट्रात जोरात येते, तुफान लाट आहे, तुफान लोकप्रियता आहे त्यांची. तुम्ही सा तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यापेक्षा अधिक जागा अधिक सभा या उद्धव ठाकरेंनी गेल्या काही दिवसात घेतल्या, साठ पासष्ट सभा घेतल्या त्यांनी. उद्धव ठाकरे घरात बसलेत घरात बसले असं कितीही म्हटलं तरी उद्धव ठाकरे महाराष्ट्र पिंजून काढतायत अक्षरशः. उन्हा तानामध्ये ते जातात फिरतायत, त्यांच्या त्यांची कितीही तुम्ही काळजी केली किंवा ते घरात बसले किंवा त्यांना कोणी विचारत पण त्यांना सगळ्यात जास्त महाराष्ट्रात लोकप्रियता आहे. हे शिंदेंनाही माहिती आहे, एकनाथ शिंदेना, हे देवेंद्र फडणवीसांनाही माहिती आहे आणि हे अजितदादांनाही माहिती आहे आणि म्हणून त्यांना अधिक टार्गेट केलं जातं, हे पहिले लक्षात घ्या. पण हा व्हिडिओचा जो विषय आहे तो खासदार हेमंत गोडसे यांचा, जे एकनाथ शिंदे गटाचे खासदार आहेत ते.
त्यांनी उद्धव ठाकरे यांनी विश्वास टाकूनही त्यांच्यावरती त्यांच्यावर मोठी जबाबदारी दिली होती उत्तर महाराष्ट्राची, तरीसुद्धा त्यांनी दगाबाजी केली आणि उद्धव ठाकरेंकडून टुणकन उडी मारून ते एकनाथ शिंदेच्या गटामध्ये सामील झाले. मध्यंतरी या हेमंत गोडसे यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामुळे त्यांच्यावर खूप टीका झाली, त्यांची छिथू झाली असंही म्हटल्या म्हटलं गेलं. मग हेमंत गोडसे यांनी खुला काही खुलासा केला आणि त्याबद्दल तक्रारही केली. काँग्रेसच्या लोकांनी हा व्हिडिओ व्हायरल केला असंही त्यांनी म्हटलं. परंतु आज काय झालेलं आहे बघा, हेमंत गोडसेंना पुन्हा तिकडनं निवडणूक लढवायची आहे आणि आपलं तिकीट कापलं जाणार आहे याची खात्री कदाचित त्यांना असावी म्हणून समर्थकांसह काही दिवसांपूर्वी ते मुंबईला गेले. ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानीच त्यांनी एकनाथ शिंदेची गाठभेट घेतली. खरं तर तिथे अत्यंत जोरदार घोषणा देण्यात आल्या, म्हणजे एक प्रकारे त्या एकनाथ शिंदेच्या विरोधात सुद्धा संतापाच्या त्या घोषणा होत्या की यांचं तिकीट कापलं जातं आणि तुम्ही काही करत नाही, तुम्ही काही बोलत नाही, महाशक्ती पुढे तुम्ही शरण जाता, अशा प्रकारची हेमंत गोडसे समर्थकांची तीव्र भावना होती. कारण दोन टर्म तर ते निवडून आलेले आहेत, त्यांना पुन्हा निवडून येण्याची त्यांना खात्री आहे, त्यांनी जे सर्वे केला हेमंत गोडसे यांनी, पण त्यांना त्यांचं तिकीट कापलं जाईल आणि हे कापलं जाईल याची खात्री का आहे, कारण भाजपने जो सर्वे केलेला आहे त्यानुसार हेमंत गोडसे हे लोकांना नको आहेत. मग हेमंत गोडसेंनी एक त्यांच्या लो मंडळींनी सर्वे केला आणि त्यामध्ये हेमंत गोडसे हेच पाहिजेत आम्हाला असं त्यांनी सर्वे केला. आता हे सर्वे कसे केले जातात हे आपल्याला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगतो की महाशक्ती जे सर्वे करते, महाशक्तीचं काय म्हणणं आहे की जास्तीत जास्त उमेदवार खासदार निवडून आणले पाहिजेत कुठल्याही पक्षाचा असेना, आणि ते अधिक सायंटिफिक पद्धतीने सर्वे करतात असा निदान महाशक्तीचा म्हणजे भाजपचा दावा आहे. केंद्र स्तरावरनं सगळ्या या सोंगट्या हलवल्या जातात, सगळ्या सर्वेजवरती लक्ष ठेवलं जातं, प्रत्येक मतदारसंघावरती केवळ महाराष्ट्रातल्या नेत्यांचं नसतं, भाजपच्या केंद्रीय नेत्यांचं, प्रभारीचं, संघाचं, भाजपच्या केंद्रातल्या काही मंडळीचं लक्ष असतं, पूर्णपणे बारकाईने लक्ष असतं. म्हणजे इथनं देवेंद्र फडणवीसांनी कुठलाही रिपोर्ट दिला, बावनकुळ्यांनी रिपोर्ट दिला आणि तो डोळे बंद करून स्वीकारला असं होत नाही. आणि दुसरी गोष्ट आहे की तिथले तीन आमदार, सहापैकी तीन आमदार हे भाजपच आहेत. महानगरपालिका त्यांच्या हातात आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संपूर्ण भाजपचं प्राल प्राबल्य आहे नाशिकमध्ये. असं असताना मग हेमंत गोडसेंना तिकीट का द्यायचं असं भाजपच्या लोकांचं म्हणणं आहे. आणि भाजपचं शिष्टमंडळ, त्या शिष्टमंडळात बरेच लोक होते, देवयानी फरांद फरांदे होत्या, बरेच म्हणजे आमदार होते तिकडचे, सीमाताई हिरे होते हिरे होत्या, आमदार राहुल डिकरे होते, डॉक्टर राहुल अहेर होते, दिलीप बोरसे होते, असे बरेच आमदार जे नाशिकमधले होते.
हे नेते होते, हे देवेंद्र फडणवीसांना भेटले आणि फडणवीसांना त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत भाजपनीच ही जागा स्वतःकडे घेऊन घेतली पाहिजे, खेचून घेतली पाहिजे, महायुतीसाठी त्याग करण्यासाठी नाशिक नाही असं त्यांना सांगितलं. तीव्र भावना होत्या. पहिल्यांदा हेमंत गोडसेंनी मोर्चा काढला, कारचा ताफा घेऊन, समर्थकांचा ताफा घेऊन ते शिंदेना भेटले. मग आपली ताकद दाखवण्यासाठी भाजपचे लोक फडणवीसांना भेटले आणि नंतर फडणवीसांनी सांगितलं की महायुतीमध्ये तीन पक्ष मिळून चर्चा करूनच सगळ्या गोष्टी ठरतील. पण पुढे फडणवीसांनी अशी पुस्ती जोडली की हे जरी असलं तरी जर तटस्थपणे बघितलं तर नाशिकमध्ये आमच्या पक्षाची ताकद अशी अशी आहे, इतके आमदार आहेत, पालिका आहे आमच्याकडे, बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आमचं प्राबल्य आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे की नाशिकची जागा भाजपला सुटावी असं फडणवीस म्हणाले. म्हणजे फडणवीसांनी एक प्रकारे असं इंडिकेट केलं की मलाही ते मान्य आहे आणि तुमच्या भावना मी श्रेष्ठींपर्यंत सुद्धा पोचवीन आणि आमच्या तीन पक्षाच्या बैठकीत मांडेन, अशा प्रकारचा दिलासा, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी. आता याच्यानंतर आज अशी बातमी आली, बघा, एक चार सहा दिवसांपूर्वी छगन भुजबळांना विचारलं की तुमच्या नावाचा विचार चालू आहे का, तेव्हा छगन भुजबळ हे नटसम्राट आहेत, ते मनातले काय विचार आहेत की भावना ते दाखवतच नाही. ते म्हणाले की मला तर काही माहिती नाही असा काही विचार आहे वगैरे, काही संबंधच नाही आमचा, ते आणि वरच्या स्तरावरती ह्या चर्चा सुरू आहेत असं ते म्हणाले. आणि आज अचानक काय नाव आलं, छगन भुजबळ हे म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते छगन भुजबळ हे हेमंत गोडसेंच्या ऐवजी नाशिकमधून लढणार आहेत असं हे जे बातमी जर हे अंतिम सत्य असेल आणि हे जर शेवटपर्यंत खरं ठरलं आणि भुजबळच उभे राहिले तर काय त्याच्यात तडजोड आहे की साताऱ्याची जागा जी आहे ती अजितदादांचं म्हणणं होतं की आम्ही सातारची जागा आमच्या वाट्याची आहे, कारण एकसंध शरद पवार गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असताना श्रीनिवास पाटील तिकडनं निवडून येतात, ते राष्ट्रवादीचे खासदार, त्यामुळे ती जागा आता श राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तर ती जागा आमच्या कोट्यात आहे, तर ती जागा आम्हाला म्हणजे उदयनराजेंना जर तिकीट हवं असेल तर राष्ट्रवादी म्हणजे घड्याळाच्या चिन्हावरती त्यांना ती निवडणूक लढवावी लागेल असा हट्ट अजितदादांना धरला. आता काय झालंय, जर छगन भुजबळांना नाशिकची जागा सुटली असेल तर मग ही जागा भाजपच्या तर्फे भाजपच्या वतीनेच उदयनराजे लढणार तसं दिसतंय सातारची जागा. त्यांचं स्वागत स्वागतही झालं शिरवळपासून साताऱ्यापर्यंत आज उदयनराजेंचं. आणि मग त्याच्या बदल्यामध्ये ही जागा जर भाजपला दिली तर त्याच्या बदल्यात नाशिकची जागा आम्हाला द्या असं अजितदादा गटाने म्हटलं आणि ती भुजबळांना जागा देण्यात आलेली आहे. मग तडजोड काय झाली आहे तर शिंदे गटाची जी जागा आहे, हेमंत गोडसेंची सिटिंग एम पी आहे, ती जागा त्यांच्याकडनं हिसकावून घेण्यात आलेली आहे आणि ती थेट भाजपला जाण्याच्या ऐवजी म्हणजे तुम्हालाही नाही मलाही नाही, आपण तडजोड म्हणून ती राष्ट्रवादी देऊया अशी तडजोड झालेली आहे. पण ही बातमी चालू लाग चालल्याबरोबर हेमंत गोडसे यांचा तळपापड झाला, संतापले ते आणि ते समर्थकांसह पुन्हा निघाले. आता पोचले असतील मला माहीत नाही मुंबईला, पुन्हा समर्थकांसह सह निघाले आणि हे खपवून घेतलं जाणार नाही अशा घोषणा त्यांच्या समर्थकांनी दिल्या, अशी मागणी केली. अत्यंत संतप्त होते ते. म्हणजे नाशिकच्या जागेवरून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांचे संबंध अत्यंत टोकाच्या पद्धतीचे बिघडले. जेव्हा उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप यांची युती होती नाशिकमध्ये, तेव्हा त्यांच्यामध्ये सुद्धा असा अत्यंत कमालीचा संघर्ष झाला होता. पण आता तो प्रश्नच नाही. उद्धव ठाकरेंशी गद्दारी करून एकनाथ शिंदे वेगळे झालेले आहेत. पण हेमंत गोडसे यांच्या प्रश्नावरून एकनाथ शिंदेंनी काय सांगितलं की तुमच्या तीव्र भावना मी लक्षात घेतो आहे आणि माझी स्व मागणी आहे, माझी स्व इच्छा आहे की नाशिकची जागा हेमंत गोडसे यांनाच दिली पाहिजे, एकनाथ शिंदे गटालाच मिळायला पाहिजे असं स्वतः मुख्यमंत्री म्हणाले होते. पण काय प्रत्यक्षात दिसतं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा टांग मारली की काय हेमंत गोडसेंना, म्हणजे तोंडावरती एक सांगायचं आणि प्रत्यक्षात सॅक्रिफाईस करायचं, शरण जायचं असं दिसतंय आता, माहीत नाही मला. आणि हेमंत गोडसे तिकडे निघालेले आहेत आता, पुन्हा ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतील. तर लक्षात घ्या, गोडसे नाव नावाची गंमत तुम्हाला सांगतो. आता हेमंत गोडसे दोन टर्म आहेतच, त्याच्या अगोदर या नाशिकमध्ये म्हणजे एकी एकीकडे तुम्हाला सांगतो की भाजपच्यासाठी म्हणून शांतिगिरी महाराज किंवा भाजपसाठी नाही, त्या शांतिगिरी महाराजांना सुद्धा तिकडनं तिकीट पाहिजे, ते त्यांनी शिंदेची भेट घेतली आहे, हा भाग वेगळा. पण तुम्हाला सांगतो की भाजपकडे आज नाशिकची जागा जर भाजपला मिळाली असती तर आठ दहा त्यांच्याकडे दावेदार होते, खूप लोक शर्यतीमध्ये होती तिथे नाशिकमध्ये, आम्हाला तिकीट हवं आहे, आम्हाला तिकीट पाहिजे, हे कोण हेमंत गोडसे, हेमंत गोडसे हे काही कॉम्पिटंट नाहीत, ते हुशार नाही आहेत, कर्तृत्ववान नाही आहेत, अशा प्रकारची टीका आणि त्यांच्या एकूण काही काही गोष्टींबद्दल टीका झाली, त्यांची प्रतिमा चांगली नाही आहे अशी टीका भाजपच्या गोतावळ्यातनं होती आहे. आणि हेमंत गोडसे हे नकोत कुठल्याही परिस्थितीत अशी त्यांची आग्रहाची मागणी आहे. म्हणजे आता असं झालं आहे की भाजपलाही जागा तुम्ही कदा देत नसाल तर चालेल, पण हेमंत गोडसे नको. अरे गोडसे या नावाबद्दल तुम्हाला एवढी काय अडी आहे?
आता गोडसे गंमत सांगतो तुम्हाला की नथुराम गोडसे यांचे पुतळे उभारण्यावरून ठिकठिकाणी देशामध्ये दोन हजार चौदा नंतर मोदी सरकार आल्यानंतर पुतळे उभारले जात होते, पूजा केली जात होती त्यांची. आणि त्यावेळी प्रज्ञासिंह यांनी सुद्धा नथुराम गोडसेच्याबद्दल बरेच काही उद्गार काढले होते आणि गांधीजींच्या विरोधात उद्गार काढले होते. पण त्यावेळी मग संसदेमध्ये असंसदीय शब्द कोणते, मग तानाशाह असेल किंवा असे वेगवेगळे शब्द जे आहेत ते असंसदीय शब्द असे ठरवण्यात आले. एक खूप मोठी यादी येते की हे शब्द तुम्ही उच्चारायचे नाही. आणि त्यावेळी मग कोणी माकपचे एक खासदार होते, मला वाटतं राजीव का राजन असं नाव आहे, राजीवच असतील, त्यांनी सांगितलं की हेम हे असे गोडसेंचे पुतळे, नथुराम गोडसेचे पुतळे उभे केले जात आहेत, ज्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून केला त्याचा गौरव केला जात आहे. मग तेव्हा पी जे कुरियन हे राज्यसभेमध्ये उपसभापती होते, ते म्हणाले की गोडसे हा शब्दच असंसदीय ठरवतो मी, म्हणून त्यांनी तो असंसदीय ठरवून टाकला, गोडसे हा शब्दसुद्धा उच्चारायचाही नाही. लोकसभेमध्ये तेव्हा सुमित्रा महाजन सभाध्यक्ष, लोकसभेचे अध्यक्ष होते आणि तेव्हा हेमंत गोडसे खासदार होते. ते म्हणाले, अहो माझं नावच हेमंत गोडसे, मी गोडसे आहे, आता गोडसे हा शब्द उच्चारायचा नाही, मी शपथ तर माझ्या नावानेच घेणार आणि माझं नावच हेमंत गोडसे आहे. मग त्यांनी तक्रार, ते तर लोकसभेचे खासदार आणि पी जे कुरियन हे उपसभापती राज्यसभेचे, पण एकदा असंसदीय शब्द ठरवले ते लोकसभेमध्ये स्वतः ठरवलं आहे असं वाटलं हेमंत गोडसेनं. मग त्यांनी सांगितलं आणि मग सुमित्रा महाजन यांनी ती गोष्ट मान्य केली, पी जे कुरियन यांनी मान्य केली की नाही नाही तसं नाही, गोडसे हा शब्दच अशा प्रकारे काढणं म्हणजे तुमचं नाव उच्चारायला काही बंदी नाही आहे. ही झाली एक गंमत. पण कार्यकर्ता संवाद मेळावा झाला होता नाशिकमध्ये आणि त्याला श्रीकांत शिंदे म्हणजे खासदार हेमंत गोडसे हे स्वतः तिथे होते आणि मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, ते काय म्हणाले होते, हेमंत आप्पा तुमचा धनुष्यबाण नाशिकचा राहणार आहे, आपली कामे बघून, तुमची कामं बघून विरोधकांच्या पोटात गोळा आलाय, तुम्हालाच उमेदवारी आम्ही देणार आहोत. हे जाहीर केल्याबरोबर भाजपचे स्थानिक नेते नाशिकमध्ये खवळले आणि त्यांनी टीका करायला सुरुवात केली की हेमंत गोडसे परस्पर नाव जाहीर कसं केलं, सगळ्यांनी मिळून एकत्रपणे जाहीर करायचे, तुम्ही नाव जाहीर कसं केलं, हे हे सर्वमान्य नाव नाही आहे, हेमंत गोडसेंना आमचा विरोध आहे, अशी जाहीर वक्तव्य भाजपच्या स्थानिक नेत्यांनी तिथे केली आणि मग त्यांच्यामध्ये हाणामाऱ्या सुरू झाल्या. आता उद्धव ठाकरे यांचा तिथे जो कॅन्डिडेट आहे, अगोदर असं वाटत म्हटलं जात होतं की जिल्हा प्रमुख जे विजय करंजकर आहेत नाशिकमधले, त्यांना हे तिकीट मिळेल, पण प्रत्यक्षात वाझे म्हणून जे आहेत म्हणजे राजाभाऊ वाझे, त्यांना ठाकरेंनी तिकीट दिलं खासदारकीचं.
आणि नाशिकमधनं उद्धव ठाकरे गटाचे ते असतील. सिन त्यांचे आजोबा जे होते ते सिन्नरचे पहिले आमदार होते आणि त्यांच्या आजी ज्या होत्या त्या सिन्नरच्या पहिल्या महिला आमदार होत्या. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाने जो उमेदवार दिलेला आहे तो अतिशय चांगला उमेदवार दिलेला आहे आणि तो अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ता, निष्ठावंत नेता उद्धव ठाकरे गटाचा आहे. उद्धव ठाकरे यांनी हा अतिशय योग्य निर्णय घेतला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून नाशिकमध्ये आता एकीकडे महायुतीमध्ये हा गोंधळ सुरू आहे. अनेक इतर स्वामी तुम्हाला सांगितलं की पालघर असेल, मुंबईतल्या काही जागा ठिकठिकाणी त्यांच्यामध्ये हाणामाऱ्या सुरू आहेत महायुतीमध्ये. आणि त्यावेळी ठाक उद्धव ठाकरे यांनी मात्र नाशिकचा आपला क कॅन्डिडेट जाहीर केलेला आहे आणि उद्धव ठाकरेंच्या जोरात सभासुद्धा सुरू झाल्या आहेत, हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी, मी तुम्हाला नाशिकचं सांगितलं, हेमंत गोडसेंचं सांगितलं आणि हेमंत गोडसे ज्या पद्धतीने आता बोलतायत किंवा तेही मी तुम्हाला सांगितलं. आता छगन भुजबळ असं म्हणतायत की जेव्हा म्हणत होते की मला काही माहितीच नाही नाशिकमध्ये काय चाललंय, आता ते म्हणाले की नाशिकची जागा कार्यकर्त्यांची इच्छा आहे राष्ट्रवादीच्या की राष्ट्रवादीचा उमेदवार इथे असला पाहिजे. ते स्वतःचं नाव सांगत नाहीत अजूनही, नाव बातम्या चालवलं जाते, छगन भुजबळांचं नाव जाहीर झालेलं आहे, नाशिकची जागा राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून ते लढणार आहेत. पण ते म्हणतात की नाही, आमच्या आता कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपणच लढवायला पाहिजे आणि म्हणून ती ते लढणार आहेत. पण संजय शिरसाट म्हणाले की ही सातारा आणि नाशिक ही जी काही अदलाबदल झालेली आहे ती गोष्ट चुकीची आहे आणि त्याचा आम्हाला कोणालाही विश्वासात घेतलं नाही एकनाथ शिंदे गटातल्या कुठल्याही नेत्याला. आणि ही घोषणा छगन भुजबळांची परस्पर झाली कशी हेही त्यांनी त्याच्याबद्दल संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केली, थेटपणे नाराजी व्यक्त केली. आणि दुसरी गोष्ट अशी की कार्यकर्त्यांचा आग्रह आहे नाशिकमधल्या आणि शिंदे गटातले सर्व महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्या नेत्यांचा आग्रह आहे की नाशिकची जागा आम्हालाच म्हणजे शिंदे गटाला मिळाली. पण शिंदे गटाचं काही चालत चालताना दिसत नाही, एकनाथ शिंदेचं काही चालताना दिसत नाही आणि भाजपची दादागिरी चालू आहे. हेमंत गोडसे मोर्चे काढतायत, त्यांची माणसं समर्थकांना घेऊन जात आहेत, पण काही चालत नाही आहे आणि लोटांगण घालायला लागते की काय शिंदे गटाला भाजप पुढे, असं आत्ता तरी दिसतं आहे. आता याच्या व्यतिरिक्त मला आणखीन काही गोष्टी सांगायच्या आहेत, पण महायुतीतली ही जी काही महाभांडणं सध्या सुरू आहे त्याच्याबद्दल मी अजूनही उहापोह करणार आहे, तो उद्या किंवा परवा करीन. पण आज मला फक्त नाशिकमध्ये गोडसेवाद्या गोडसेवाद्यांच्या विरोधात, गोडसे म्हणजे हेमंत गोडसेंच्या विरोधात भाजप, असं जे ती चित्र दिसतंय. एकीकडे संघ भाजपची मंडळी सगळी ही मुळात मनाने ही नथुरामवादी आहेत असतात अशी टीका केली जाते. आता उघड उघड सांगत नाही ते, महात्मा गांधींवरती प्रेम त्यांचं उतू जात असतं सध्या, पण वर्षोनुवर्ष नथुराम गोडसेचा उदो उदो करणं हे संघ भाजपच्या अनेक नेत्यांनी कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, कधी प्रकटपणे कधी गुपचूपपणे. पण नाशिकमध्ये मात्र ते हे गोडसेवादी नाही आहेत. हेमंत गोडसेंना त्यांचा विरोध आहे आणि शिंदे गट विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशा हाणामाऱ्या ठिकठिकाणी सुरू आहेत. अजितदादा गट आणि म भाजप, शिंदे गट विरुद्ध अजितदादा गट असे मतभेद ठिकठिकाणी दिसत आहेत. महायुतीच्या दृष्टीने हे लक्षण ठीक नाही. अरे पंचेचाळीस जागा तुम्हाला जिंकायच्या आहेत ना, किमान त्याच्या निम्म्या तरी आपण जागा जिंकू शकू असं चित्र तरी तुम्ही निर्माण करा, असं माझं कळकळीचं आव्हान आहे. पण महायुतीतील ही महाभांडणे ही चव्हाट्यावर येत आहेत, त्याच्याबद्दलच मी तुमच्यापुढे सविस्तर बोललो. हा व्हिडिओ कसा वाटतोय ते जरूर सांगा. Hemant Desai Official हा माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.